बातमी आहे Sharad Pawar यांच्या संदर्भात. Sharad Pawar हे आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. पवारांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बारामतीमध्ये पवार यांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. Sharad Pawar हे आज बारामतीचा दौरा करणार आहेत. तर पवारांच्या उपस्थितीत शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नवनाथ, आज Sharad Pawar यांचा बारामती दौरा आयोजित करण्यात आलेला आहे, कसा असेल कार्यक्रम?
नक्कीच जान्हवी, आज Sharad Pawar आज आणि उद्या बारामती दौऱ्यावर आहेत आणि त्यांचा दौरा खांडज, निरावागज, सांगवी, ढोरलेवाडी, काठेवाडी, पिंपळी या गावामध्ये आज Sharad Pawar हे जाणार आहेत आणि ते कार्यकर्ता आणि नागरिकांशी संवाद साधून त्या ठिकाणी शेतकरी मेळावा देखील त्यांनी आयोजित केलेला आहे.
जी
त्याचबरोबर उद्या देखील Sharad Pawar हे बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. ते माळेगाव, पंधरे लाखे आणि लोणी भापकर आणि मोरगाव या गावांचा देखील दौरा करणार आहेत.
जी जी
एकूणच Sharad Pawar गेल्या आठवड्यात देखील बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर तालुक्यातील काही गावांच्या दुष्काळी भागाचा दौरा केला होता आणि आज आणि उद्या ते बारामती दौऱ्यावर आहेत.
जी
एकूणच Sharad Pawar यांनी बारामतीचा दौरा सातत्याने ठेवल्याने कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साह असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जान्हवी.
जगदीश, या दौऱ्यासंदर्भात आणखी माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद.